सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आजच्या भागात आपण जी लीळा पठण करणार आहोत त्या लीळेचे नाव आहे अचलपूरला वास्तव्य, धानुबाईच्या वाड्यात भांडारेकाराची पूजा स्वीकार करणे. ही लीळा आहे अचलपूरची, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. हे चरित्र सर्वज्ञांनी बेलापूरला भटाकर्णीये प्रसंगी माहीमभट्टांना सांगितले. सर्वज्ञ अचलपूरला आले. सर्वज्ञांचे अचलपूरला पिंगळ भैरवाच्या देवळात वास्तव्य होते. भांडारेकरांच्या मनामध्ये एक खंत होती. मी घरून निघताना तसेच निघालो, सोबत काही द्रव्य आणले नाही, सर्वज्ञांची उत्तम पूजन करू शकलो नाही, असे दुःख त्यांच्या मनामध्ये सलतच होते. भांडारेकरांच्या अंतरातील तळमळ जाणून सर्वज्ञांनी त्यांच्याकडे पाहिले आणि सर्वज्ञ म्हणाले, भटो, तुम्हाला एक कार्य करायचे आहे. भांडारेकरांनी म्हटले, जी जी, माझ्याजवळ द्रव्य नाही, ते तर सर्वज्ञांना माहीत आहे. सर्वज्ञ म्हणाले, तुम्ही फक्त कार्यसिद्धार्थासाठी उभे राहा, ते कार्य आम्हीच सिद्धीला नेऊ. एक दिवस सर्वज्ञ निर्वाणेश्वराच्या देवळाकडे गेले. सभामंडपात जरा वेळ उभे राहिले. सर्वज्ञ भांडारेकरांना म्हणाले, भटो, तुम्ही ह्या देवळात बसा, आम्ही पलीकडील देवळात जातो. निघताना सर्वज्ञ म्हणाले, कोणी काही म्हटले तर तेथे जा, तसे करा, तसे करा भटो. असे म्हणून सर्वज्ञ निर्वाणेश्वराच्या पाठीमागे असलेल्या भैरवाच्या देवळाकडे गेले. भांडारेकार निर्वाणेश्वराच्या देवळात बसले होते. पांचोडीची राणी धानुबाई. पाचोडी म्हणजे पाच गावे चिरचोडीसाठी वतन दिले होते म्हणून पांचोडी. ती निर्वाणेश्वराची भक्ती करीत होती. ती निर्वाणेश्वराला पालखीत बसून आली. ती देवळात गेली, निर्वाणेश्वराची पूजा केली, ब्राह्मणांना दान दक्षिणा दिली, मग बाहेर निघाली. तेव्हा सभामंडपात बसलेल्या भांडारेकरांना पाहिले. भांडारेकरांना नमस्कार केला. मग तिने म्हटले, आपण माझ्या घरी चलावे. हो ठीक आहे म्हणून भांडारेकार निघाले. राणी भांडारेकरांना आपल्या घरी घेऊन गेली. तिने भांडारेकरांना ओसरीमध्ये बसण्यासाठी आसन टाकले. तेथे भांडारेकार बसले. मग तिने भांडारेकरांची पूजा करण्यासाठी ताटभर द्रव्य आणले. उत्तम प्रकारे पूजा करू लागली. तेव्हा भांडारेकरांनी विचारले, हे काय आहे? धानुबाईने म्हटले, ही पूजा आमची कशाला? धानुबाईने म्हटले, हे पूजा साहित्य तुमची पूजा करण्यासाठी आणले आहे. तेव्हा भांडारेकरांनी निराकरित म्हटले, ही पूजा आमची कशाला? तुम्हाला जर पूजा करायचीच असेल तर आमच्या स्वामींची करा. यावर धानुबाईने आश्चर्याने म्हटले, हो, तुम्हाला कोणी स्वामी आहेत? भांडारेकरांनी म्हटले, हो, आम्हालाही स्वामी आहेत. धानुबाईने म्हटले, तर मग ठीकच झाले. कुठे आहेत ते? ते मला सांगा, मी त्यांना पालखी पाठवून बोलावून घेतो. तेव्हा भांडारेकरांनी म्हटले, ते तुमच्या बोलावल्याने येणार नाहीत, मीच त्यांना बोलावून आणतो. मग भांडारेकर स्वतः सर्वज्ञांना बोलवायला गेले. सर्वज्ञांना सर्व वृत्तांत सांगितला आणि विनंती केली. सर्वज्ञांनी विनंती स्वीकार केली. मग भांडारेकर सर्वज्ञांना बोलावून घेऊन आले. मग सर्वज्ञ धानुबाईच्या घरी आले. धानुबाईने सर्वज्ञांना पाहिल्यावर पहिल्यापेक्षा उंची चांगले आसन बसण्यास टाकले. सर्वज्ञ आसनावर बसले. मग धानाईसाने सर्वज्ञांसाठी पहिल्यापेक्षाही उच्च प्रतीचे द्रव्यालंकाराचे ताट भरून आणले आणि ती सर्वज्ञांची पूजा करू लागली. तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, बाई, हे पूजा साहित्य यांच्या निमित्ताने आणले होते, हे यांचे आहे, हे भांडारेकरांच्या हाती द्या. मग हे आमची पूजा करतील, मग आम्ही तुमच्या क्रियेचा स्वीकार करू. धानाईसाने म्हटले, ठीक आहे जी. असे म्हणून धानुबाईने सर्व पूजा साहित्य भांडारेकरांच्या हातात दिले. धानुबाई एक एक पदार्थ काढून भांडारेकरांच्या हातात देत आणि त्यांना सांगत, अमक्या अवयावर अमका पदार्थ ठेवावा, हा अमक्या अवयावर ठेवावा. मग भांडारेकर त्या पद्धतीने त्या जागी तो पदार्थ ठेवत. अशी भांडारेकरांनी सर्वज्ञांची उत्तम प्रकारे पूजा केली. मग धानुबाईने भांडारेकरांची पूजा करण्यासाठी ताट भरून पूजाद्रव्य आणले. तेव्हा भांडारेकर म्हणाले, ह्या द्रव्याचे काय कराल? तिने म्हटले, या द्रव्याने तुमची पूजा करू. भांडारेकरांनी म्हटले, हे आमच्या हाती द्या, हे मला दान केले आहे, ते आता माझे आहे. आता माझ्या द्रव्याने मी सर्वज्ञांची पूजा करीन. ठीक आहे, असं म्हणून धानुबाईने तेही द्रव्य ताट भांडारेकरांच्या हातात दिले. मग भांडारेकरांनी सर्वज्ञांची पूजा केली. अशा दोन्ही पूजा भांडारेकरांनी सर्वज्ञांना अर्पण केल्या. मग भांडारेकरांना फार समाधान वाटले. मग सर्वज्ञांनी सर्व अलंकार स्वतः उतरविले, धानुबाईला परत देऊ लागले. तिने निराकरित म्हटले, हे काय जी, ईश्वराला अर्पण केले आहे, ते परत कसे घ्यावे जी? सर्वज्ञ म्हणाले, बाई, तुम्ही आम्हाला अर्पण केले, आम्ही प्रसन्न होऊन तुम्हाला प्रसाद म्हणून देत आहोत. तेव्हा धानुबाईने म्हटले, ना जी, हे देवाचे आहे. सर्वज्ञ म्हणाले, हे द्रव्य ज्या राजाच्या खजिन्यात राहील त्याचा खजिना कधीच रिक्त होणार नाही, वाढतच जाईल. सर्वज्ञ म्हणाले, आमचे म्हणून घ्या. असे म्हणून तिला ते द्रव्य दिले. मग तिने घेतले. त्या द्रव्याने निर्वाणेश्वराच्या देवळाला चुना लावला, भिंत बांधली. ती धर्मशील होती. अर्पण केलेले द्रव्य खजिन्यात ठेवले नाही.
मग सर्वज्ञ भांडारेकराच्या खांद्यावर हात ठेवून तेथून निघाले. सर्वज्ञ म्हणाले, भटू, आम्ही तुमचा मनोरथ पूर्णत्वास नेला बरं.
कमेंट बॉक्समध्ये सांगा, ही लीळा तुम्हाला माहीत होती का? येणाऱ्या भागात आपण पुढच्या लीळांचे पठण व श्रवण करू. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.